आतापर्यंत आपण जमीन जिहाद, भाषा जिहाद, लव जिहादचे प्रकार पाहिले आहेत, पण मुंबईत आता वोट जिहाद नावाचा जिहाद सुरू झालाय आणि उद्धव ठाकरे त्याचे म्होरके आहेत, असा घणाघाती आरोप ashish shelar यांनी केलाय.
एक नवीन पद्धतीचा जिहाद सुरू झालाय. पूर्वी आपण लँड जिहाद बघितला, लव जिहाद बघितला, लँड जिहाद, लव जिहाद, भाषा जिहाद, पण आता वोट जिहाद चालू आहे, वोट जिहाद. आणि म्हणून भाजपच्या कार्यकर्त्याला मी नम्र निवेदन करतोय, हा वोट जिहाद मुंबईत मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे आणि या वोट जिहादचा प्रमुख म्होरक्या, या वोट जिहादचा आका कोण असेल तर ते उद्धवजी ठाकरे आहेत, उद्धवजी ठाकरे. वोट जिहाद म्हणजे काय चालू आहे? गेल्या महिन्यामध्ये उद्धवजींनी माहीमच्या काही लोकांना शिवसेना भवनात बोलवलं, एका विशिष्ट धर्माच्या लोकांना बोलवून हिरवी चादर घालून त्यांना बसवलं आणि उद्धवजी म्हणाले, जो हो गया, झालं गेलं विसरून जा.
विशिष्ट लोकांचा अलीकडंच मातोश्री बंगल्यावर विशेष सन्मान करण्यात आला. झालं गेलं विसरून जा असं त्यांना सांगण्यात आलं. मुंबईकरांनी नेमकं काय काय विसरायचं असा खडा सवाल शेलार यांनी उद्धव ठाकरे यांना केला. उद्धव ठाकरे ज्यांची भलावण करतायत त्यांनी आणलेलं आर डी एक्स विसरायचं, मुंबईकरांचे बळी घेणारे दहशतवादी विसरायचे, दहशतवादी हल्ल्यांनी केलेल्या जखमा उद्धव ठाकरे फक्त मतांसाठी विसरायला लावतायत असा आरोप त्यांनी केला. ज्या कसाबनं सी एस टी स्थानकावर हल्ला केला, शेकडो लोकांचे बळी घेतले, त्यांचे समर्थन करण्याची चढाओढ सुरू झाली आहे. हुतात्म्यांच्या हुतात्म्यावर शंका घेण्याचं काम सध्या मविआच्या नेत्यांकडून सुरू असल्याचं देखील शेलार यांनी सांगितलं.